आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आर टी जी एस अथवा एन ई एफ टी या बँकिंग प्रणालीचा वापर करून ऑनलाईन पद्धतीनं बँक खात्यात पैसे जमा करणाऱ्यांना व्यवहार करण्यापूर्वी संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर नोंदवलेल्या नावाची पडताळणी करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश भारतीय रिझर्व्ह बँकेनं दिले आहेत. इंटरनेट बँकिंग तसंच मोबाईल बँकिंग सुविधेचा वापर करताना ग्राहकांना प्राप्तकर्त्यांचं नाव आणि खात्याचे तपशील यांची पडताळणी करता येईल. नवा महाराष्ट्र घडवायचा आहे, प्रगतिशील महाराष्ट्राला आणखी गतिशील बनवायचे आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही अशी प्रतिज्ञा करूया, एकजूट करूया असा निर्धार व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा निर्धार पूर्ण करण्यासाठी राज्यातील कष्टकरी, शेतकरी, कामगारांसह सर्वांचीच साथ लाभेल असा विश्वास देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी नववर्षाच्या पूर्वसंध्येला दिलेल्या शुभेच्छा संदेशात नमूद केला आहे. येणाऱ्या काळात ग्रामीण भागातील मूलभूत सोयीसुविधा अधिक बळकट करण्यावर भर देण्यात येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार गरिबांना घरकुल मिळण्यासाठी या योजनेला अधिक बळकटी देण्यासाठी शंभर दिवसांत वीस लाख घरकुलांना मान्यता देण्याचा संकल्प असल्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितले. तरुण पिढीला ग्रंथ वाचनाकडे आकर्षित करणं आणि वाचन संस्कृती वाढवण्यासाठी राज्यात एक ते पंधरा जानेवारी दरम्यान वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम दरवर्षी राबवण्याचा निर्णय उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाने घेतला आहे. हा उपक्रम राज्यभर राबविण्यात येत असून यामध्ये राज्यातील महाविद्यालय, विद्यापीठे, सार्वजनिक ग्रंथालय या ठिकाणीही हा उपक्रम राबव राबविण्यात येणार आहे. नागपूर येथे कमाल तापमान तीस पूर्णांक एक डिग्री सेल्सिअस आणि किमान सोळा पूर्णांक चार डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. तर भंडारा येथे सर्वात कमी म्हणजेच पंधरा पूर्णांक सहा डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.